क्रास्टाईप शिक्षण संघटना शहापूर तालुका अध्यक्ष मनोज गोंधळी सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून क्रास्टाईप शिक्षण संघटनेच्या वतीने शहापूर तालुक्यातील सर्व शाळांमध्ये संविधान पुस्तिकेचे वाटप एक अभिनव उपक्रम. शहापूर तालुक्यातील एक उपक्रमशील शिक्षक, क्रास्टाईप शिक्षण संघटना शहापूर तालुकाध्यक्ष मनोज गोंधळी सर यांच्या दिनांक 23/7/2024 रोजी वाढदिवसाचे औचित्य साधून शहापूर तालुक्यातील प्रत्येक शाळेत संविधान पुस्तिका वितरित करण्याचा अभिनव उपक्रमाचा शुभारंभ गट शिक्षणाधिकारी भाऊसाहेब चव्हाण यांच्या शुभ हस्ते जिल्हा परिषद शाळा सावरोळी येथे संपन्न. भारताच्या आदर्श लोकशाहीचा पाया असलेले भारताचे संविधान हे शहापूरमधील प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावे, विद्यार्थ्यांना संविधानाची कलमे अवगत व्हावी, तसेच संविधान कलम उपक्रमास स्पर्धात्मक स्वरूप देऊन शहापूर तालुका स्तरीय संविधान कलम पाठांतर स्पर्धा आयोजित करून विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देऊन या उद्देशाने संविधानातील सर्व कलमांची संक्षिप्त संकलित पुस्तिका क्रास्टाईप शिक्षण संघटनेच्या वतीने मनोज गोंधळी सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील सर्व शाळांमध्ये ती विनामूल्य पोहोचवण्याचा संघटनेचा मानस आहे. या प्रसंगी गट शिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण यांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. भारताचे आदर्श संविधान आणि प्रगल्भ लोकशाही याविषयी मनोगत व्यक्त केले व संविधानातील कलमांचे विस्तृत मार्गदर्शन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित या संविधानात मूलभूत हक्कांसोबत कर्तव्याची देखील जाणीव असल्याचे त्यांनी नमूद केले. या अभिनव उपक्रमास त्यांनी शुभेच्छा दिल्या. क्रास्टाईप शिक्षण संघटना राज्य कार्याध्यक्ष तथा ठाणे जिल्हाध्यक्ष विजय जाधव सर यांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. भारताचे भविष्य असलेल्या विद्यार्थी संविधानाच्या बाबतीत सजग होऊन देशाचे प्रगल्भ नागरिक घडविण्यासाठी ही काळाची गरज आहे, असे मनोगत व्यक्त केले. हे संविधान प्रभावीपणे राबवले तरच या देशातील वंचित घटकाची प्रगती होईल. स्वतंत्र, समता, बंधुता व न्याय प्रदान करणारे भारताचे संविधान हा देशाचा राष्ट्रग्रंथ असल्याचे त्यांनी नमूद केले. शहापूर तालुका सरचिटणीस जगदीश गायकवाड सर यांनी संविधान जागृतीच्या दृष्टीने पूरक अशा या उपक्रमाबद्दल कौतुक केले. या प्रसंगी सावरोळी गावचे सरपंच रोहन चौधरी, क्रास्टाईप केंद्र प्रमुख संघटना जिल्हाध्यक्ष विनायक भालेराव, शिक्षक संघटना शहापूर तालुका सरचिटणीस जगदीश गायकवाड, उपाध्यक्ष भाऊराया चौधरी, अनिल वाडविंदे, कार्याध्यक्ष दत्तू पालवे, पत्रकार काळूराम भोईर, अंकुश भोईर, तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा पौर्णिमा मेंगाळ, सदस्य अपर्णा मोरे, बेबी सोंगाळ आदी मान्यवर उपस्थित होते.
तर या उपक्रमाचे सूत्रसंचालन उदार सर यांनी केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सर, आज जिल्हा परिषद शाळा सावरोलीचे मुख्याध्यापक मनोज गोंधळी सर यांच्या वाढदिवसानिमित्त संविधान कलम पुस्तिकेचे वितरण करण्यात आले, काय सांगाल?
जिल्हा परिषद शाळा सावरोली बुद्रुक ही शाळा एक वेगळ्या उपक्रमांसाठी नेहमीच त्याचं नाव घेतलं जातं. मागील महिन्यामध्ये सीडबॉल्सचा उपक्रम अतिशय यशस्वीपणे हा राबवला गेला. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये या शाळेचे मुख्याध्यापक श्री मनोज गोंधळी सर यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने वाढदिवसात इतर भेटवस्तू किंवा इतर यांचा अवलंब करण्यापेक्षा त्यांनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी स्तुत्य उपक्रम राबवला आहे. तो म्हणजे तालुक्यातील सर्व शाळांना भारतीय राज्यघटनेचे, भारतीय संविधानाचे जे कलमं आहेत यांचं संकलन केलेलं 16 पानी पुस्तिका, 16 पानांचं संकलन हे ते प्रत्येक शाळेस ते भेट म्हणून देणार आहे. यामध्ये या 16 पेजेसच्या संकलनामध्ये प्रत्येक कलमाचं संक्षिप्त असं एका ओळीत त्या ठिकाणी जे वर्णन असेल आणि ते विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थी त्याचं वाचन करतील, म्हणजे विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच संविधानाची एक चांगली ओळख होईल, माहिती होईल. तर आपल्या भारताचा जो समृद्ध असा वारसा आहे की ज्याच्यावर भारतात अतिशय चांगल्या प्रकारचा हा राज्यकारभार सुरू आहे, कायद्याचं राज्य आहे की जे ज्या भारतीय घटनेचा 26 जानेवारी 1950पासून आपण अवलंब करत आहोत, या भारतीय संविधानाचा ही माहिती सर्व विद्यार्थ्यांना होईल अशा प्रकारचा चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्यांच्या या उपक्रमास मी मनापासून शुभेच्छा देतो आणि इतरही शाळांनी अशा ज्या विद्यार्थी हिताच्या, विद्यार्थ्यांच्या ज्ञानात वाढ होण्याच्या अशा चांगल्या चांगले उपक्रम हे राबवावे असे या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
सर, मनोज गोंधळी सरांनी एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी केला, काय सांगाल?
मनोजजी गोंधळी सर हे शहापूर तालुक्यातील अतिशय अग्रगण्य असं नाव आहे की शिक्षक म्हणून कार्यरत असताना या शिक्षकी पेशामध्ये विद्यार्थी घडवत असताना त्यांच्यामध्ये एक चांगले गुण निर्माण झाले पाहिजेत, निसर्गाचं संवर्धन त्यांच्याकडून झालं पाहिजे आणि हा देश ज्या संविधानावर चालतो त्या संविधानाची ओळख ही बालवयापासून झाली पाहिजे आणि संवैधानिक मूल्ये त्यांच्यामध्ये रुजवली गेली पाहिजेत. या उद्देशाने हे संविधान कलमांचं जे एकीकरण त्यांनी केलेलं आहे 16 पानांचं, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आमच्या कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे ते तालुका अध्यक्ष आहेत आणि शिक्षकांच्या न्याय्य हक्कासाठी अल्पावधीमध्ये त्यांचं नाव झालेलं आहे. ते उत्तम योग शिक्षक आहेत, ते उत्तम व्हॉलीबॉलपटू आहेत आणि एक चतुरस्र असं व्यक्तिमत्व मनोजजी गोंधळी सर आहेत. आणि कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने शिक्षकांच्या हिताच्या जोडीलाच सामाजिक उपक्रम देखील आम्ही राबवतो. विशेषतः कोविडच्या काळामध्ये आपल्या शहापूरच्या वाड्या वस्तींच्यावर घरोघरी जाऊन गोरगरीब विद्यार्थ्यांना आणि कुटुंबाला धान्य आणि इतर शालेय वस्तू पुरवण्याचं काम गोंधळी सरांनी केलेलं आहे. त्यांचा आज मंगलमय वाढदिवस आहे. कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्यांना पुढील आयुष्य भरभराटीचं आणि निरोगी जावो अशा प्रकारची सदिच्छा.
मी मनोज चंद्रकांत गोंधळी, जिल्हा परिषद शाळा सावरोली बुद्रुक, मुख्याध्यापक म्हणून काम करतोय. माझ्या वाढदिवसानिमित्त आज माझा 50वा वाढदिवस आहे. पण माझ्या मनामध्ये एक संकल्पना आली की आपण रोज काही पुस्तकं वाचतो, अनेक पुस्तकं वाचणी असतात, पण कधी संविधान ग्रंथ आपण वाचला जात नाही. तर माझ्या मनामध्ये एक संकल्पना आली की आपण संविधानाची छोटी पुस्तिका बनवू आणि ती पुस्तिका आमच्या संघटनेच्या वतीनं संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये प्रत्येक शाळेत जाऊन देऊ आणि मग परिपाठाच्या वेळेला किमान एक कलम जरी वाचलं गेलं तरी वर्षभरामध्ये कलम पूर्ण होतील आणि प्रत्येक विद्यार्थ्याचा कलम पाठ होईल, हा माझा मनोमन हेतू होता. आणि सन्माननीय गटशिक्षणाधिकारी भाऊसाहेब चव्हाण साहेब, आमचे BDO साहेब, आमचे विस्तार अधिकारी राऊत मॅडम आणि खास करून आमच्या केंद्रप्रमुख जटाळ मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व बनवलेलं आहे. आमची संपूर्ण कास्ट्राईब टीम यांनी मला मार्गदर्शन केलं की नाही, ही पुस्तिका अशी बनली पाहिजे. आणि मग अशा पद्धतीने एका मुलापरत एका मुलाने वाचलेलं संविधान कलम हळूहळू घरात जाईल आणि प्रत्येक घरामध्ये संविधानाच्या कलमांचं वाचन होईल, हा माझा मनोमनाची इच्छा होती आणि म्हणून आम्ही हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.